हॅलो नमस्कार, तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर आज आहे घटस्थापना आणि तुम्हा सगळ्यांना घटस्थापनेच्या खूप खूप शुभेच्छा. तर व्हिडिओ टाकायला थोडासा लेट झाला आहे आणि संचितला आज स्कूलला सुट्टी होते, त्यामुळे मी आणि संचित थोडंसं बाहेर आलतो, काम केलं आणि मग तहान पण लागले होते आणि संचितला उसाचा रस प्यायला खूप आवडतो, त्यामुळे आम्ही दोघं आता इथं उसाचा रस प्यायला थांबलो आहे. आणि झालं काय, आता हे जे काका आहेत ना, तर त्यांचं जेवण सुरू होतं आणि आम्ही बरोबर त्यांच्या जेवणाच्या टायमिंगलाच आलो. मी त्यांना म्हणलं तुम्ही जेवण करून घ्या, आम्ही बसतो थोड्या वेळ. तसं पण आम्ही थोडंसं उन्हातूनच चालतो, त्यामुळे बसतो म्हणलं. पण आता शेवटी त्यांना वाटणारच ना मी जेवण करतोय आणि हे बसणार, त्यामुळे ते काय म्हणले नको राहू द्या, करतो रस आणि प्या म्हणले तुम्ही. मग आता तिथं जेवण करता करता निम्म्यातूनच थांबून आता आमच्यासाठी रस तयार करायला लागलेत. आणि हे आता मशीनवर रस तयार करतात, काय काय लाकडी घाणे पण असतात, तर त्याच्यावरचा रस जास्त छान लागतो, चवीला लागतो. आणि बैल असतो, तो बैल गोल गोल असा फिरतो आणि त्यातून रस निघतो. तर हा पण रस छानच होता आणि मी आणि संचित दोघांनी पिलो. आता इथं काचेचे ग्लास होते, ते काय ग्लास एवढे छान नव्हते, त्यामुळं म्हणजे असं मला घेऊन असं प्यावं असं वाटेना त्यातून. मग मी त्यांना म्हणलं यूज अँड थ्रोच्या ग्लासमध्ये द्या, आम्ही दोघांनी रस पिलो. आता मला भूक जास्त लागली होती, आता उपवास होता सकाळपासून, मी काय खाल्लं पण नव्हतं, फक्त चहा पिले होते. त्यामुळं आल्या आल्या लगेचच मी आता फराळाला सुरुवात केली. बटाटा वगैरे कट करून घेतला. जायच्या अगोदर मी इथं तूप तयार करून घेतलं होतं. आणि म्हणजे घरचं म्हणजे असं विकतचं दूध असतं ना, तर त्याची साय साठवून मी तूप तयार करत असते. नंतर बटाटा कट करून घेतला, मिरची बारीक कट करून घेतली आणि आता साबुदाण्याची खिचडी बनवायला लागली. तर तेल गरम करायचं, मला कसं शेंगदाणे असं आवडतात, त्यामुळे मी सगळ्यात पहिलं शेंगदाणे तळून घेतले. आणि ह्या जो साबुदाणा आहे ना, तर छोटावाला साबुदाणा आहे, तर तो कसं कधी कधी होतं की आपल्या लक्षात वगैरे राहत नाही असं, तर त्याच्यासाठी चांगला आहे. एक तासातच छान असा म्हणजे लगेच भिजतो आणि लगेच साबुदाण्याची खिचडी पण छान लागते. आता मी हा खूप दिवस झाला म्हणजे भरपूर मला असं वाटते की आईने 1 किलोच आणला असेल, मी खूप दिवस झाला खाते, त्यामुळे आता मला हा खावा वाटे नाही. असं मला मोठा आवडतो. मोठा कसा रात्री भिजत घातला की सकाळी साबुदाण्याची खिचडी केली की एकदम मोठाच्या मोठा टमटमीत असा फुगतो आणि तो कसा खायला पण छान लागतो. नंतर इथं भरणी घेतलेली, भरणी ठेवली. मिरचीचं कसं थोडंसं जाडसरच वाटण करायचं, खूप जास्त अशी बारीक करायची नाही. आणि मला कधी कधी मी चिरून पण घालते, कधी कधी जास्त तिखट खावं असं वाटलं तर मग मी मिक्सरमधून जाडसर बारीक पण करते. तर आता इथं साबुदाण्यामध्ये मिरची जे मिक्सरमधून बारीक करून घेतली होती ती मिरची, शेंगदाण्याचा कूट, थोडंसं मीठ घालायचं आणि नीट व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. ही भरणी आहे तर तिला पण ठेवते. नंतर काय होतं, पसारा सगळा होतोय आणि मग सगळीकडे पसारा पसारा. मी जाताना सगळा स्वयंपाक वगैरे केला होता. संचितला आज सुट्टी होती, त्यामुळे कधी कधी काय होतं, सुट्टी असली का मग नंतर मग स्वयंपाक करत असते नाश्ता वगैरे झाल्यानंतर. आणि मग संचितचं स्कूल असेल तर मग मी त्याच्या टिफिनबरोबरच चपात्या वगैरे तयार करून घेत असते. टिफिनची पण काहीतरी भाजी असते, मग टिफिनला अशी पालेभाज्यातली भाजी केली असेल ना तर मग ती काय पुरत नाही, तर मग नंतर काय पातळ भाजी वगैरे असेल तर ते नंतर बनवत असते. पण आज संचितला स्कूल असल्यामुळे सकाळचा नाश्ता झाला. नाश्ता झाल्यानंतर मग स्वयंपाक केला आणि मग मी बाहेर गेले होते. तर इथं थोडंसं डब्याला साबुदाण्याची खिचडी आहे तर चिटकली होती, ती पण मी चमच्यानी काढली आणि आता ही छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आणि एकदम लालसर भाजून घ्यायचा. भूक जास्त लागली होती त्यामुळे लगेच भाजून घेतल्या घेतल्या पटकन खाऊन घेतलं. संचितला म्हणलं तू खातोय का, तर संचित म्हणला मला नाही खायचं. संचितने तसं पण काय नाश्ता केला होता, उसाचा रस पण पिला होता, मी पण पिलते, पण मी नाश्ता केला नव्हता त्यामुळे मला भूक जास्त लागली होते. चला या तुम्ही मस्त अशी साबुदाण्याची खिचडी खायला. आणि कोण कोण काय करतं म्हणजे आता माझा उठता बसता उपवास आहे, तर असं पण मी ऐकून होते की जे आज उपवास केला ना घट बसतात त्या दिवशी, तर त्याच दिवशी कोण कोण संध्याकाळी सोडतं. पण तुमच्याकडे कशी पद्धत आहे? मी तर काय करते, आता ज्या दिवशी घट बसतोय ना तर त्या दिवशी म्हणजे दुसऱ्या दिवशी सोडायचा आणि कोण कोण संध्याकाळी सोडतं. तुमच्याकडे कशी पद्धत आहे, म्हणजे तुम्ही त्या दिवशी संध्याकाळी सोडता का दुसऱ्या दिवशी सोडता? तर इथं लगेच आता घटस्थापना होते म्हणलं ही देवींची मिरवणूक काढत काढत अशी चालली होती आणि आम्ही संचित बघायला आलो होतो. संचितला असं बघायला खूप जास्त आवडतं, मिरवणुकीत नाचायला वगैरे. तर इथं नाचत होता आणि असं आहे. आणि आम्ही इथं थोड्या वेळ बघत बसलो होतो. संध्याकाळी मी नायलन केलं होतं म्हणजे तळायचं आणि तेच मी खाल्लं होतं आणि ते खूप जास्त तेलकट होतं त्यामुळे ते पण मला खाऊ वाटलं नाही. चला बाय.